मी मकबूल शेख, BULLET TRACTOR Nilanga आणि आज आम्ही आलो आहे चंद्रपूरला, जे आमचे जिल्हाधिकारी, कृषी जिल्हाधिकारी तोटावर साहेब आहेत, त्यांनी की बाबा शेतकऱ्याला एक छोटंसं ट्रॅक्टर दाखवायचं आहे म्हणले आणि ते ट्रॅक्टर तुमचं इथं आम्ही शेतकऱ्याला दाखवला म्हणल्यामुळे मी तोटावर साहेबांचं म्हणण्यानुसार मी इथं आलो आहे की भरपूर शेतकऱ्यांनी त्याचं म्हणजे येऊन बघून गेल्यात. तर तोटावर साहेब ह्यांनी पण बघितल्यात. आता त्यांचा अनुभव का म्हणताय की बघितल्यावर ट्रॅक्टर, ते आपण तोटावर साहेबांनाच विचारू.
नमस्कार, मी शंकर तोटावर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, चंद्रपूर. मित्र, आज शेतीमधलं सगळ्यात मोठी समस्या जर आपण पाहिलं की शेतीमध्ये पूर्व मशागतपासून काढणीपर्यंतचा जो खर्च जो आहे ना, खर्च वाढलेला आहे. त्यामध्ये जर एक पार्ट जर बघितला आपण की अवजारावरती होणारा खर्च जो आहे, म्हणजे नांगरटी आहे, वखरणी आहे, पेरणी आहे, आंतरमशागत आहे, कापणी आहे, मळणी आहे, ह्या गोष्टीचा जर विचार जर केला की साधारणतः आपणाला पिकापासून 100 रुपये जर उत्पादन झालं तर 33 रुपये त्याचे मजुरीवरती खर्च होतात, 33 रुपये निविष्टावरती खर्च होतात आणि 33 रुपये शेतकऱ्यांना निव्वळ उत्पन्न मिळतं. त्याच्यामुळं आज शेतकऱ्याकडं आपण पाहतो की बऱ्याच टेक्नॉलॉजी शेतकरी बांधवापर्यंत पोहोचलेल्या आहेत, कारण आज सोशल मीडिया एवढं ॲक्टिव्ह झालेलं आहे की सगळ्या पिकांच्या बाबतीत काय करायला पाहिजे ह्याची बहुतांश लोकांना माहिती झालेली आहे आणि त्याच्यामुळं उत्पादनसुद्धा वाढत चाललं आहे. परंतु आपणाला शेतकरी बांधवांनी एक विचार करणं फार गरजेचं आहे की निविष्टावरचा खर्च जो आहे तो खर्च दिवसेंदिवस वाढत चालला आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं की आपण पाहतोय की आपल्या जमिनीचं मगदूर काय, आपण कोणत्या HPचे ट्रॅक्टर वापरायला पाहिजे, याच्या बाबतीत अजून शेतकरी अनभिज्ञ आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की जेवढं जास्त HPचं ट्रॅक्टर आपण आणलं तर तेवढं शेतीतले मशागतीचे कामं चांगलं होतात असं त्यांचा समज आहे. परंतु शेतकरी बांधव, माझी विनंती आहे, जेवढा HPचा ट्रॅक्टर आपण घेतो तर तुम्ही शेतातले कोणतेही ऑपरेशन करायला जावा, त्याला डिझेल जास्त लागतो, म्हणजे मेंटेनन्स जास्त लागतो. म्हणून आज आपण जर पाहिलं, आज फार मोठे शेतकरी आज राहिलेले नाहीत. एका एक शेतकऱ्याचं जर आपण होल्डिंग जर पाहिलं, म्हणजे एकूण जमीन धारणा जर बघितली तर फार झालं तर 5 एकर, 6 एकर, लई झालं तर 10 एकरपर्यंतचे शेतकरी आहेत. मग अशा शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर घेणं म्हणजे मोठं अवजार घेऊन त्याला जे लागणारं भांडवल आहे, त्याचं बँकेचं व्याज आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर विचार केला तर निविष्टावरील खर्चमधला हा एक अत्यंत महत्त्वाचा आहे की ट्रॅक्टरऐवजी आपण शेतकरी बांधवांना छोटा हा जो ट्रॅक्टर आपण जो पाहिलं, BULLET TRACTOR आहे हा.
हातांना कसं कसं चालतंय याच्याबद्दल माहिती सांगा थोडंसं ट्रॅक्टर.
हा जवळपास मी मकबूल भाईला विचारलं की जवळपास 1,70,000 ते 1,90,000 रुपये याची किंमत आहे आणि ह्या ट्रॅक्टरच्याद्वारे तुम्हाला सर्व काम, म्हणजे नांगरटी आहे, वखरणी आहे, पेरणी आहे, फवारणी आहे, त्याच्यानंतर ह्याला रिपर लावूनसुद्धा आपण पिकाची कापणी करू शकतो आणि छोटा मळणी यंत्र लावून मळणीसुद्धा करू शकतो.
अवजारे दाखवा कोणते कोणते त्याची मग.
जी मोठी ट्रॅक्टर काम करू शकते. सगळे हे काम ह्या बुलेट ट्रॅक्टरच्या मार्फत आपण करू शकतो. म्हणजे ह्याच्यासुद्धा आपण जर पाहिलं, एका एकरला समजा आपल्याला नांगरटीला मोठ्या ट्रॅक्टरला जवळपास 10 ते 12 लिटर डिझेल लागते, म्हणजे जवळपास 1000 खर्च होतो. पण हेच जर आपण या बुलेट ट्रॅक्टरच्या माध्यमातून जर केलं तर 2.5 ते 2.75 लिटर म्हणजे जवळपास 250 रुपयात काम होतं, म्हणजे 750 रुपये एका एकरमध्ये बचत होते. म्हणजे असे सगळे ऑपरेशनमध्ये जर आपण पाहिलं तर इथं बरंचसं आपल्याला पैशाची बचत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज आपल्या जमिनी घट्ट का व्हायला लागले? कारण ट्रॅक्टरचं वजन आणि अवजारासहित जर वजन जर जमिनीवर जर चाललं तर आपलं जमीन घट्ट होत चालली. आणि याचं वजन जर पाहिलं तर 5 क्विंटलच्या आत आहे. आणि आपण कोणत्याही ऑपरेशनला थोडंसं चिखल असलं तरी हे मशीन चालू शकते. आणि आपण बघतो की पाऊस पडल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना शेतावरती ट्रॅक्टर नेता येत नाही, तर याची साईज, ह्याला लागणारा जर रस्ता जर पाहिला तर आपण कधीही केव्हाही आपण शेतात जाऊन शेतीचे कामं करू शकतो. माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण क्रेज म्हणून जे वेगवेगळ्या कंपनीचे नवीन नवीन ट्रॅक्टर घरात आणून जे ठेवायला लागलो, आपण एक हत्तीच आणून घरासमोर ठेवायला लागलो, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आपण हा खर्च कमी करण्यासाठी माझी विनंती आहे, एवढा छोटा ट्रॅक्टरसुद्धा आता आम्ही काही शेतकऱ्यांसोबत चर्चा केली तर मगदुलबाईने जवळपास हे <clears throat> 300 tractor विकले, तर त्यांचं असं म्हणणं आहे की जवळपास 30 ते 35 एकर शेतकरीसुद्धा एका बुलेट ट्रॅक्टरच्या मार्फत पूर्ण शेतीचे सर्व कामं करतो. म्हणजे हा एक चांगला पर्याय. आणि आपणाला आपण बघतो बऱ्याच ठिकाणी कुठलीही कंपनी 20% पैसे दिले की ट्रॅक्टर देते आणि आपण हप्ते नाही भरत तर ओढून नेते. मग एवढं फक्त समाजामध्ये प्रतिष्ठेपोटी आपण मोठे मोठे ट्रॅक्टर गरज नसताना आणि हल्ली आपल्याला खर्च परवडत नसताना जी करतो ते चुकीचं आहे. म्हणून हा एक अत्यंत चांगला पर्याय आहे. तर शेतकरी बांधव गटाच्या माध्यमातून <clears throat> समजा जर 10 शेतकरी एकत्र आले, मी या सगळ्याची कॉस्टिंग काढली, जवळपास 7 लाखामध्ये ट्रॅक्टरसहित सगळे अवजार याच्यामध्ये बसतात. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने 70-75 हजार जरी गोळा केले तर एक 10 ते 11 लोकांच्या गटामध्ये हा एक ट्रॅक्टर होऊ शकतो आणि आपल्याला कोणाच्याही भरोश्यावर बसायची गरज नाही. सगळे कामं आणि आपल्या सवडीप्रमाणे आपण ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस करू शकतो. मला खरंच मगदूलबाईला कृषी विभागाच्या वतीने मी धन्यवाद देतो की फार <clears throat> चांगलं सोल्युशन जे आज शेतकऱ्यांच्यासाठी गरज आहे ते त्यांनी शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. अजूनही याच्या बाबतीत आपण शेतकरी बांधव गांभीर्य नाही, तर कृपया आपण या त्यांचं निलंग्याला त्यांचं वर्कशॉप आहे, आपण तिथेही भेट घेऊ शकता. यूट्यूबवरती सुद्धा त्यांचा व्हिडिओज आहेत, व्हिडिओही पाहू शकता आणि त्यांचे मोबाईल नंबरसुद्धा तिथं आहेत. तुम्हाला जी पाहिजे ती माहिती ते देऊ शकतील. आणि सर्व्हिसिंग वगैरे करायलासुद्धा फार अवघड नाही, कारण मोटरसायकलचा मेकॅनिक कोणत्याही गावामध्ये उपलब्ध आहे. तो मेकॅनिकसुद्धा आपले छोटे छोटे काही प्रॉब्लेम आपण सहज काढू शकतो. आणि पुन्हा एकदा मी मगदूलभाईचं खरंच विभागाच्या वतीनं धन्यवाद करतो. एक चांगलं पर्याय शेतकरी बांधवाच्या हातात आणि कमी खर्चात उपलब्ध करून दिलं आहे. मला अजूनही शेतकरी बांधवांना विनंती आहे की थोडंसं सगळ्या शेतकऱ्यांनी निविष्ठा किंवा शेतीमधला खर्च जो लागतोय पूर्व मशागतीपासून काढणीपर्यंत, हा खर्च जरी आपण वाचवलो तर बरंचसं आपल्या शेतीमध्ये निव्वळ प्रति एकरी उत्पन्न मिळू शकते. तर ह्या सगळ्या नवीन गोष्टीचा फायदा घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण म्हणजे शेतकऱ्याविषयी आपल्याला एवढी माहिती आहे आणि एवढं हे आहे आणि शेतकऱ्याविषयी म्हणजे कुठं शेतकऱ्याचा फायदा होत आहे हे तुम्ही वारंवार कुण्या बी क्षेत्रातून समजावून सांगतात शेतकऱ्याला. आणि हे ट्रॅक्टरचं तुम्ही बारकाईने सगळं म्हणजे आतापर्यंत भरपूर कृषीचे लोक आले बघितले, पण एवढं बारीकीनं कोण चौकशी केली तुम्ही पूर्ण त्याच्या इंजनच्या पार्टपासून ते सगळं बघितलो आणि त्याचं पूर्ण मेंटेनन्स, त्याचा खर्च हे सगळं तुम्ही विचारून सगळं काढून घेतलो आणि त्याच्याबद्दल म्हणजे एवढी तुम्ही माहिती बारीकीने घेतलात त्याची, त्याच्यामुळे आणि शेतकऱ्याला समजावून सांगितलं त्याच्याबद्दल मी तुमचं भरपूर आभारी आहे.